एकीकडे नाबालिक मुलीवर अत्याचार चालू असतानाच दुसरीकडे एका दारू विक्रेत्याचा अवैध धंदा पकडला गेला आहे आणि अगदी समक्षपणे त्याच्या त्या बाटल्या दिसत आहेत समोर समोर. आणि ही घटना सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. युवकांनी पकडून दिलाय अवैध दारूचा व्यवसाय. आज सकाळी दिनांक 13 रोजी सकाळी 7 वाजता पाटण येथे अवैध दारू व्यवसाय करणारा भीमराव ज्ञानदेव लोहार, राहणार केरळ, वय वर्षे 50 वर्षे, आपल्या दुचाकीवरून जाताना मंदुरे फाटा येथे हरिभक्तपरायण किशोर महाराज यांनी आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या युवकांनी त्यांना अडवले असता आरोपीकडून 42 बाटल्या देशी दारू जप्त करण्यात आली. आरोपी भीमराव लोहार हा गेली कित्येक वर्षे हा अवैध धंदा करताना दिसत आणि त्याच्यावर ग्रामस्थ केरळ यांच्याकडून असंख्य प्रकारे तक्रारे आणि विरोधही होताना दिसला, परंतु त्याला कसलीही तमा नव्हती आणि त्याचा हा दारू व्यवसाय असाच अवैधपणे सुरूच होता. मात्र आज सकाळी पापाचा घडा भरला आणि भीमराव लोहार पकडला गेला अशी स्थिती झाली. पोलिसांच्या स्वाधीन केले. आमच्या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, केरळ, पाटण.